ए हाय हॅलो नमस्कार, मी वैभवी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला mixercleaning दाखवणार आहे. तुम्ही म्हणाल हा मिक्सर तर आम्ही पण क्लीन करतो, माझ्या पद्धतीने तुम्ही देखील एकदा हा मिक्सर क्लीन नक्की करून बघा. एकदम चकाचक असा मिक्सर निघतो. मिक्सरवरती जे डाग पडलेले असतात, काही गडबडीमध्ये आपण पटकन बारीक करतो, अशा वेळेस मिक्सर खराब होतो. मिक्सरवरती काही चिकटसरपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो. तर अशा प्रकारे बघा, एका वाटीमध्ये मी एक चमचा डिटर्जंट पावडर घेतली आणि यामध्ये थोडंसं क्लोजअप घेतलेलं आहे. जी आपली टूथपेस्ट असते ती आपल्याला यामध्ये घ्यायची आहे. क्लोजअप नसेल तर तुमच्याकडे कोलगेट किंवा दुसरी कुठलीही टूथपेस्ट असेल ती तुम्ही इथं वापरा. आणि दोन ते तीन चमचे इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला यामध्ये, अगदी दोन ते तीन चमचे याची पेस्ट होईल इतकंच पाणी यामध्ये घालायचं आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे मिक्सरला आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर एखादा टूथब्रश खराब झालेला असेल तर तो तुम्ही इथं हे पेस्ट लावण्यासाठी वापरू शकता. आणि पेस्ट लावत असताना आपल्याला थोडं थोडं हे प्रेस देखील करायचं आहे आणि या ब्रशने एकदम क्लीन करून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. तर आपण जास्त पाण्याचा वापर केला तर पाणी मिक्सरच्या आतमध्ये जाऊ शकतं आणि तिथं आपला मिक्सर खराब होतो, डॅमेज होतो. तर अशाने आपला मिक्सर बंद पडतो, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतात. तर असं न करता अगदी कमी पाण्याचा वापर करत आपण हा मिक्सर क्लीन करत आहोत. त्यासाठी ही पेस्ट आहे ती सर्व ठिकाणी अशा पद्धतीने या ब्रशने आपल्याला लावून घ्यायची आहे, व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. तुम्ही देखील या पद्धतीने हा मिक्सर क्लीन एकदा नक्की करून बघा, खूप फायदेशीर आहे हे क्लीनिंग. तर याच पद्धतीने नेहमी हा मिक्सर मी क्लीन करत असते. तर मी शक्यतो आठ दिवसामधून अशा पद्धतीने हा मिक्सर क्लीन करते. जर का आपण आधीमध्ये मिक्सर क्लीन करायचं म्हटलं तर एवढा वेळ नसतो, तर मी फक्त कापडाने पुसून घेते, पण तशाने काही तो मिक्सर एकदम क्लीन होत नाही, चकाचक होत नाही. तर अशा प्रकारची पेस्ट बनवून ही मिक्सरला लावली आणि अशा पद्धतीने क्लीन केलं तर अगदी क्लीन क्लीन असा आपला हा मिक्सर स्वच्छ होतो. तर याच पद्धतीने ही सर्व क्रीम किंवा पेस्ट आहे ती मी सर्व ठिकाणी मिक्सरला लावून घेत आहे. आणि त्यानंतर बघू शकता काही क्रीम देखील शिल्लक राहिलेली आहे. हा मिक्सर क्लीन करण्यासाठी जास्त आपल्याला ही पेस्ट देखील बनवावी लागत नाही. त्यानंतर इथं मी एक स्क्रब पॅड घेतलेला आहे, तर त्याने आपल्याला हे व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. ब्रशने क्रीम लावून झाल्यानंतर हे स्क्रब पॅडने आपल्याला व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. जिथं जिथं डाग पडलेले आहे तिथं थोडंसं प्रेस करून हे डाग काढायचे आहेत आणि अशा पद्धतीने हे स्क्रब पॅडने आपल्याला छान असं एकदा चोळून घ्यायचं आहे किंवा पुसून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे.
या पद्धतीने जर आपण मिक्सर क्लीन केला तर अजिबात मिक्सर खोलण्याची देखील आवश्यकता पडत नाही. नाहीतर काही काही वेळेस काही करतात काही जण तर मिक्सर पूर्णपणे खोलतात आणि त्यानंतर क्लीन करतात, पण असं न करता आपल्याला अगदी स-, सहज सोपी पद्धतीने तुम्ही हा मिक्सर क्लीन करू शकता. तर स्क्रब पॅडने अशा पद्धतीने सर्व ठिकाणी मी हे व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही स्क्रब पॅड पाण्यामध्ये घालून तो थोडासा पिळून पुन्हा इथं पुसण्यासाठी वापरू शकता. जे मिक्सरचे बघू शकता लाईन्स आहेत किंवा खचा आहेत त्यामध्ये देखील आपण हे स्क्रब पॅडने व्यवस्थित असं पुसून घेऊ शकतो. तर या ठिकाणी याच पद्धतीने मी पूर्ण मिक्सर आहे तो स्क्रब पॅडने पुन्हा एकदा पुसून घेते. त्यानंतर बघू शकता अगदी इझिली याच्यावरती जे डाग पडलेले आहेत ते निघत आहेत आणि अगदी चकाचक असा आपला इथं मिक्सर निघलेला आहे. आता त्यानंतर मी अशा प्रकारचं एक सुती कापड घेतलेलं आहे. तर हे कापड मी एक पाण्यामध्ये थोडंसं ओलं करून घेतलं आहे. जास्तही कापड भिजवण्याची आवश्यकता नाही, नाही का, त्यामध्ये पाणी नसावं, अगदी कोरडं ओलसर असं कापड असावं. तर ओलसर कापडाने आपल्याला हा मिक्सर पुन्हा एकदा छान असा पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला मिक्सर इथं बघू शकता अतिशय चकाचक असा आपला मिक्सर या ठिकाणी निघलेला आहे. अगदी झटपट असा या पद्धतीने हा मिक्सर क्लीन होतो. तर याच पद्धतीने मी हा मिक्सर नेहमी क्लीन करत असते. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज मी या चॅनेलवरती घेऊन येत असते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला